हां, बोला सर.
किशोर बाळासाहेब जाधव बोलताय?
हां, बोलतोय.
हं. तुम्ही फॉर्म भरला होता MPSCचा?
कशाचा? हो, कोण बोलतोय पण?
दादा, <clears throat> मी याच्यासाठी कॉल केला आहे, तुमचे डिटेल्स वगैरे आले होते माझ्याजवळ, नाही का? तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय, ओके.
सर, कशासाठी पण? कुठून बोलताय? रात्र झाली किती?
हो, ऐकशाल तर असं आहे ना.
हां.
तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता ना, नाही का?
हो.
मग त्याच्यामुळं तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे का असं पेपरचं वगैरे?
कशाचा? हां, बॅकअप तर प्रत्येकाला लागतो पास होण्यापर्यंत.
हो, मग तेच मग का बरं की आम्ही ना, नाही का, पेपर वगैरे नाही का, प्रश्नपत्रिका वगैरे, तर ते आधीच देतोय.
हं, हं. हं, हं. कधी देत आहे?
असं आधी एक दिवस अगोदर.
अच्छा, अच्छा.
हां, पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही, नाही का?
हां, हां.
35 ते 40 लाख आहे असे.
अच्छा.
परीक्षेचं आणि त्या परीक्षेनंतर स्वतःला सिद्ध करण्याचं स्वप्न हे MPSC देणाऱ्या प्रत्येक तरुणाच्या डोळ्यात असतं. महाराष्ट्रात अनेक विद्यार्थी MPSC ची तयारी करतात. स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेनं त्यांचे प्रयत्न चालू असतात. पण याच प्रयत्नात जर कोणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर, अनेक वर्ष मेहनत करून त्या मेहनतीवर कोणी पाणी फिरवण्याचा प्रयत्न केला तर, एखाद्याची हुशारी या परीक्षेदरम्यान होणाऱ्या पेपर फुटीमुळे वाया गेली तर, असे अनेक प्रश्न गेल्या काही वर्षात सतत विचारले जात आहेत. कारण गेल्या काही वर्षात पेपर फुटीच्या प्रकरणातही वाढ झालेली पाहायला मिळते. या पेपर फुटीमुळे अनेकांची स्वप्न, त्यांची मेहनत मातीत मिसळताना पाहायला मिळते. आता अशाच एका वळणाचं प्रकरण पुण्यातून समोर आलंय. आयोगानं जरी कोणताही पेपर लीक झाला नाही असं सांगितलं असलं तरीही तुम्हाला पेपर देऊ असं आमिष दाखवून पैसे लाटणारी टोळी MPSCच्या पूर्व परीक्षेच्या पार्श्वभूमीवर सक्रिय झालेली पाहायला मिळते. आता नक्की हे प्रकरण आहे तरी काय आणि याआधी अशी प्रकरणं झाली आहेत का, त्यांचा निकाल नेमका काय लागलाय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून म्हणजेच MPSC Maharashtra गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा 2 फेब्रुवारीला आयोजित करण्यात आली आहे. त्यापूर्वी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना चक्क फोन कॉल गेलेत आणि त्यावरून तुम्ही आम्हाला 40 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला 2 दिवसाआधी पेपर देतो, त्यापूर्वी आपल्याला व्हॉट्सअप कॉलवर मीटिंग करावी लागेल, त्यानंतर ठरल्याप्रमाणे पेपर मिळेल असं आमिष विद्यार्थ्यांना दाखवलं गेलंय. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून सत्य तपासण्याची मागणी केली. तर आयोगानं देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असल्याचं समोर आलंय. आयोगानं पुणे पोलीस आयुक्तांकडे याची तक्रार केली आहे. आता एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे तरी काय आणि गेल्या काही काळात ही पेपर फुटीची प्रकरणं का वाढली आहेत, अशा याआधी काही केसेस झाल्यात का आणि याला आळा बसण्यासाठी आयोगाकडून कोणती पावलं उचलण्यात यावी याबद्दल जरा सविस्तर जाणूया.
राज्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणांची संख्या मोठी आहे. या परीक्षेचा अभ्यास करून सरकारी नोकरी मिळेल या आशेनं मुलं दिवस रात्र एक करून अभ्यास करत असतात. काही तर अर्धवेळ उपाशी राहून तर काही जण काम करून या परीक्षेची तयारी करतात. मात्र पुण्यातील घटनेमुळे आता आयोगाच्या परीक्षा प्रणालीवर मुलांनी प्रश्न उपस्थित केलेत. काय आहे ही नेमकी घटना? तर नागपूरमधील एका कन्सल्टन्सीनं अनेक मुलांना फोन करून आमिष दाखवलंय. याचे फोन रेकॉर्डिंग व्हायरल झाले. काही विद्यार्थ्यांना एका कन्सल्टन्सीकडून फोन आल्याचं संबंधित विद्यार्थ्यांनी सांगितलंय. फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या परीक्षेची प्रश्नपत्रिका आदल्या रात्री उपलब्ध करून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. यासाठी त्यांनी 40 लाख रुपयांची मागणी केली असल्याचं देखील पुढे आलंय. कॉल आलेल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की तुम्ही गट ब च्या परीक्षेसाठी अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी एक खास ऑफर आहे. आम्ही या परीक्षेची प्रश्नपत्रिका 2 फेब्रुवारी पूर्वी तुम्हाला देऊ, मात्र त्यासाठी 40 लाख रुपये द्यावे लागतील. जर तुम्हाला विश्वास नसेल तर या परीक्षेला एकही रुपया नाही दिला तरी चालेल, फक्त आपली मूळ कागदपत्र जमा करावी लागतील. त्यानंतर मुख्य परीक्षेला देखील ही प्रश्नपत्रिका दिली जाईल. काही विद्यार्थ्यांनी हे कॉल रेकॉर्ड केलेत. तसंच या संबंधित विद्यार्थी तुम्ही माझे मित्र तर नाही ना, की उगाच मस्करी करत आहात अशी ही विचारणा केली असता समोरच्या व्यक्तीनं मी तुमचा कोणीही मित्र नाही, तुमची तयारी असेल, नोकरी हवी असेल तर सांगा, पुढची प्रक्रिया करूयात, तुमची सर्व माहिती आमच्याकडे आहे, फक्त या फोन कॉल बद्दल कोणाला काही बोलू नका असं सांगितल्याचं समोर आलंय. आता यावर आयोगानं काय ऍक्शन घेतलीये? तर ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आयोगानं याची गंभीर दखल घेतलीये. या प्रकरणात पुणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली आहे. तसंच परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका अत्यंत कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित असून पेपर फुटला नाही, मुलांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच असं दूरध्वनी आल्यास contactsecretary@mpsc.government.in या ईमेलवर तक्रार दाखल करावी असं आयोगाने म्हटलंय. आता मुळात जी परीक्षा या आधीच घेणं अपेक्षित होतं त्या परीक्षेला निवडणुका त्याचप्रमाणे इतर काही कारणांमुळे अनेक वेळा उशीर झाला होता. या परीक्षेचं टाइम टेबल वेळोवेळी बदलण्यात आलं होतं. त्यानंतर आता ही परीक्षा घेतली जाणार. इतक्यातच या फोन कॉल्सनं पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी टेन्शन वाढवलंय. आता ते महाराष्ट्रात पहिल्यांदाच होतंय का? तर नाही. किंबहुना महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण जगात ही अशी पेपर फुटीची प्रकरणं आणि आमिष दाखवण्याची प्रकरणं मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळत आहेत. आता ही अशी प्रकरणं याआधी कधी झाली होती ते थोडक्यात पाहूया. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या MBBS या वैद्यकीय परीक्षांमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. MBBSच्या द्वितीय वर्षाचा पेपर फुटल्याची घटना 2024च्या डिसेंबरमध्ये घडली होती. त्याचप्रमाणे 2024 मध्ये नीट UG परीक्षेचाही एक पेपर फुटला होता. गेल्या काही वर्षात पेपर फुटणं, पेपर लीक होणं, पेपर आउट झाला असे शब्द वारंवार ऐकले असतील. 2024 मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या अहवालानुसार गेल्या 5 वर्षात म्हणजे 2019 ते जून 2024 पर्यंत किमान 65 प्रमुख परीक्षांचे पेपर लीक झाले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती.
ही अशी प्रकरणं होती ज्यात एकतर FIR नोंदवण्यात आली, अटक करण्यात आली किंवा सदर परीक्षाच रद्द करण्यात आली. गेल्या 5 वर्षात ज्या प्रमुख परीक्षांचे पेपर लीक झाले होते त्यात भारतीय सैन्य भरती परीक्षा, सामायिक प्रवेश परीक्षा 2023, CTET 2023, JEE mains 2021, NEET UG 2023 अशा परीक्षांचा समावेश होता. पेपर फुटीच्या प्रकरणांपैकी किमान 45 परीक्षा वेगवेगळ्या सरकारी पदांच्या भरतीसाठी होत्या. त्यापैकी 27 परीक्षा रद्द किंवा पुढे ढकलण्यात आल्या. पेपर फुटीची 17 प्रकरणं राज्य मंडळ किंवा विद्यापीठाच्या परीक्षांची होती. इंडियन एक्सप्रेसच्या दुसऱ्या अहवालानुसार पेपर लीकमुळे फेब्रुवारी 2024 पर्यंत नोकऱ्यांसाठी अर्ज केलेल्या तब्बल 15 राज्यांमधील 1 कोटींहून अधिक अर्जांवर परिणाम झाला होता. अहवालानुसार पेपर फुटीसारख्या प्रकरणांनंतर परीक्षा रद्द करण्यात आल्या, पण त्या पुन्हा घेण्यास बराच वेळ लागल्यामुळे उमेदवारांचं नुकसान झाल्याचं स्पष्ट झालं. या अहवालानुसार 2021 मध्ये सर्वाधिक पेपर लीक झाले. 2021 मध्ये एकूण 17 परीक्षांचे पेपर लीक झाले होते. त्यानंतर 2019 मध्ये 12 तर 2020 मध्येही 12 अशी आकडेवारी समोर आली होती. पुढे 2022 मध्ये 11, 2023 मध्ये 12 आणि 2024 मध्ये आतापर्यंत 5 परीक्षांचे पेपर लीक झाले होते. ही पेपर लीक प्रकरणं देशातील 19 राज्यातील असल्याचं अहवालातून समोर आलंय. आतापर्यंत उत्तर प्रदेशात सर्वाधिक म्हणजेच 8 पेक्षा जास्त पेपर लीक प्रकरणं घडल्याचंही आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. त्या खालोखाल राजस्थान आणि महाराष्ट्र प्रत्येकी 7 प्रकरणांसह दुसऱ्या स्थानावर होते. बिहारमध्ये पेपर फुटीची 6, गुजरात आणि मध्य प्रदेशात प्रत्येकी 4 प्रकरणं समोर आली होती. याशिवाय हरियाणा, कर्नाटक, ओडिसा आणि पश्चिम बंगालमध्ये घोटाळ्याची प्रत्येकी 3 प्रकरणं नोंदवली गेली होती. दिल्ली, मणिपूर आणि तेलंगणामध्ये प्रत्येकी 2 घटनांची नोंद झाली होती. तर हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर, झारखंड आणि नागालँडमध्ये पेपर लीकचं प्रत्येकी 1 प्रकरण नोंदवलं गेलं होतं. या प्रकरणांची कारणं वेगवेगळी असू शकतात. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी उमेदवारांवर असलेला प्रचंड दबाव हा त्यांना अनुचित मार्गांचा अवलंब करण्यास प्रवृत्त करू शकतो. शिवाय तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे पेपर फुटीसाठीचे नवे मार्ग उपलब्ध झालेत, ज्यामुळे प्रश्नपत्रिका लीक करणं सोपं झालंय. या तंत्रज्ञानाचा गैरवापर अनेक लोक करू शकतात, ज्यांना अभ्यासापेक्षा पैसा महत्वाचा वाटतो. याबरोबरच परीक्षा प्रक्रियेत असलेल्या त्रुटी, सुरक्षा उपायांची कमतरता आणि संबंधित अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा पेपर फुटीला कारणीभूत ठरू शकतो. तात्पुरता महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर या पेपर फुटीवर उपाय काय? तर 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीआधी जेव्हा शिंदेचं सरकार होतं तेव्हा पेपर फुटीला आळा घालण्यासाठी कायद्याचा मसुदा विधिमंडळात सादर करण्यात आला होता.
या मसुद्याला विधानसभेनं आणि विधान परिषदेनं मान्यता दिली होती आणि महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा 2024 हा कायदा मंजूर झाला होता. राज्यातील विद्यार्थ्यांनी केलेल्या मागणीनुसार शिंदे सरकारनं पेपर फुटी कायद्याला मंजुरी दिल्यानं या निर्णयाचं स्वागत केलं गेलं होतं. राज्यपालांची सही झाल्यानंतर हा कायदा महाराष्ट्रात लागू करण्यात आला. यानुसार स्पर्धा परीक्षेत अनुचित मार्गाचा अवलंब करणाऱ्या वा कोणताही अपराध करणाऱ्या व्यक्तीला किमान 3 आणि कमाल 5 वर्ष कैदेची शिक्षा सुनावली जाणार होती. तसंच 10 लाख रुपयांपर्यंतच्या दंडाचीही तरतूद करण्यात आली होती. उच्च व तंत्र शिक्षण विभागानं विद्यापीठ परीक्षांमधील गैरव्यवहार रोखण्यासाठी एक कायदा 1982 मध्ये केला होता. त्यात 1 वर्षाच्या कैदेच्या शिक्षेची तरतूद होती. 1996 मध्ये MPSC न एक अधिसूचना काढून या कायद्यातील तरतुदी त्यांच्या परीक्षांसाठीही लागू केल्या. मात्र तेव्हापासून आतापर्यंत महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षेतील गैरव्यवहार रोखण्यासाठी वेगळा कायदाच नव्हता. त्यामुळे स्पर्धा परीक्षांमधील अनुचित मार्गास प्रतिबंध करण्यासाठी तत्कालीन राज्य सरकारनं नवीन कायदा आणला. पण त्यानंतरही हे असे प्रकार जर राज्यात चालूच असतील तर मात्र या प्रकारांची गंभीर दखल घेणं आणि पोलिसांनी या गुन्हेगारांवर योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर पोलीस या आमिष दाखवणाऱ्या गुन्हेगारांना पकडू शकणार का? हे प्रकरण कोणतं नवीन वळण घेणार? आयोगाने जरी सांगितलं असलं की पेपर फुटी झालेली नाही, तरीही हे प्रकरण इथवरच थांबणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि primesamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.